Advocate Datta Patil college of law रौप्य महोत्सवी वर्षपूर्तीनिमित्त विधिमंथन 2025 उत्साहात संपन्न. मूलभूत तत्व हीच कायद्यांचा पाया आहे, न्यायाधीश राजेंद्र सावंत यांचे प्रतिपादन. अलिबाग जनता शिक्षण मंडळाचे Advocate Datta Patil college of law, Alibag या महाविद्यालयाच्या 25 वर्षाच्या यशस्वी वाटचाली संदर्भात विधिमंथन 2025 हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. 27 सप्टेंबर 2025 रोजी आयोजित या कार्यक्रमाचे प्रमुख उद्घाटक म्हणून रायगड प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश राजेंद्र सावंत, प्रमुख पाहुण्या म्हणून शेतकरी कामगार पक्षाच्या प्रवक्त्या सौ चित्रलेखा पाटील आणि प्रमुख वक्ते म्हणून राज्यशास्त्र अभ्यासक तथा ललित लेखक डॉक्टर अविनाश कोल्हे उपस्थित होते. या प्रसंगी जनता शिक्षण मंडळाचे अध्यक्ष ॲडव्होकेट गौतम पाटील, उपाध्यक्ष डॉक्टर साक्षी पाटील, कार्यवाह श्री गौरव पाटील, जनता शिक्षण मंडळाचे इतर पदाधिकारी, रायगड व अलिबाग बार असोसिएशनचे पदाधिकारी ॲडव्होकेट प्रवीण ठाकूर, महाविद्यालयातील प्राध्यापक JSM महाविद्यालयाच्या प्राचार्य डॉक्टर सोनाली पाटील, माजी प्राचार्य डॉक्टर अनिल पाटील, प्राध्यापक सुरेंद्र दातार असे मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन समन्वयक प्राध्यापक नीलम म्हात्रे यांनी केले. जयंत केसुळकर सभागृहात सकाळी 10 वाजता कार्यक्रमाची सुरुवात झाली. मान्यवरांच्या आगमनानंतर माहितीपट सादरीकरण आणि दीपप्रज्वलन करण्यात आले. यावेळी महाविद्यालयातील यूट्यूब चॅनलचेही उद्घाटन झाले, ज्यामुळे शैक्षणिक उपक्रम अधिक व्यापक स्तरावर पोहोचण्यास मदत होईल अशी आशा व्यक्त करण्यात आली. यावेळी प्रास्ताविक सादर करताना जनता शिक्षण मंडळाचे ॲडव्होकेट गौतम पाटील यांनी आपल्या शैक्षणिक आणि वकिली अनुभवाचा दाखला देत विद्यार्थ्यांना कायद्याचे शिक्षण आणि समाजातील महत्त्व समजावून सांगितले. प्रमुख पाहुण्या सौ चित्रलेखा पाटील यांनी आपल्या मार्गदर्शनात विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या आणि त्यांनी भविष्यातील वाटचालीस प्रोत्साहन दिले. त्यांनी कायदेशीर शिक्षणासोबत सामाजिक बांधिलकी जोपासण्याचे महत्त्व विशद केले.
प्रमुख उद्घाटक म्हणून राजेंद्र सावंत यांनी आपल्या भाषणाला लॉ कॉलेजशी आणि अलिबागशी असलेल्या जुन्या नात्यांची नाळ सांगितली आणि त्यात भूमीशी असलेल्या आपले भावनिक नाते व्यक्त केले आणि विद्यार्थ्यांना त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी मार्गदर्शन केले. कायद्याच्या आणि संविधानाचा पाया हे महाविद्यालयात शिकविले जाणारी एक मूलभूत तत्वे आहेत, त्यांच्यावर आधारित असतो, असे प्रतिपादन त्यांनी केले. कार्यक्रमाच्या उत्तरार्धात न्याय मंथन अभिरूप न्यायालय स्पर्धेतील यशस्वी स्पर्धकांना पारितोषिके देऊन गौरविण्यात आले. महाविद्यालयाच्या 25व्या वर्षपूर्तीनिमित्त जनता शिक्षण मंडळाचे संचालक संजय पाटील यांनी महाविद्यालयाच्या ग्रंथालयाच्या विकासासाठी पुस्तक खरेदीसाठी 1,00,000 रुपयांचा धनादेश देणगी स्वरूपात सुपूर्द केला. कार्यक्रमाच्या शेवटी प्राध्यापक डॉक्टर संदीप घाडगे यांनी उपस्थितांचे आभार मानून कार्यक्रमाची सांगता केली. कार्यक्रमाच्या दुसऱ्या पर्वात भारतीय संविधानाची निर्मिती, ऐतिहासिक पार्श्वभूमी या विषयावर प्राध्यापक अविनाश कोल्हे यांचे प्रेरणादायी व्याख्यान आयोजित करण्यात आले. आपल्या व्याख्यानात त्यांनी भारतीय संविधान हा केवळ कायदेशीर दस्तऐवज नसून भारताच्या स्वातंत्र्य लढ्याचे आणि लोकशाहीच्या मूल्याचे प्रतिबिंब असल्याचे प्रतिपादन प्राध्यापक कोल्हे यांनी ब्रिटिशकालीन विविध कायदे आणि घटनांची सविस्तर मांडणी केली. संसदीय वाद विवाद हे कायदे निर्मितीचा अभ्यास करताना कसे महत्त्वाचे ठरतात, याबाबत त्यांनी सखोल मार्गदर्शन केले. या सर्व कायद्यांची भारतीय प्रशासकीय व्यवस्था घडवली आणि अखेरीस भारतीय संविधानाच्या निर्मितीस पाया घातला, हे त्यांनी स्पष्ट केले. यावेळी विद्यार्थ्यांना प्रश्नोत्तरद्वारे सक्रिय सहभाग घेण्याची संधी मिळाली. व्याख्यानाला प्राध्यापक, विद्यार्थी व संशोधकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. महाविद्यालयाच्या प्रभारी प्राचार्या नीलम हजारे यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडला.
मी ज्या पक्षाचं प्रतिनिधित्व करते, शेतकरी कामगार पक्ष, त्याचा मूळ गाभा किंवा मूळ विषय हा दोन विषयांवर आम्ही काम करतो. एक आहे भूमिपुत्र, म्हणजे इथला स्थानिक माणूस, आणि दुसरा ह्युमन राईट्स, की भूमिपुत्र आणि त्याचा हक्क, हक्काचा डायरेक्ट कसा ट्रान्सलेशन मी ह्युमन राईट्स मध्ये करेन की त्याच्यावर कोणतं पिळवणूक नाही झाली पाहिजे. कदाचित मीडिया कधी कधी त्याला फॅब्रिकेट करून आम्हाला विरोधी असा शब्द लिहिते, पण कोणासाठी न्याय मागणं हे चूक नाहीये. मग तुम्ही सोनम वांगचुकला चूक म्हणाल का? माझ्यासाठी ते तिथल्या लोकांसाठी न्याय मागतायत. तर हे करत असताना मला असं वाटतं की रायगड आणि अलिबाग खूप डेव्हलपमेंट होतीये, खूप चांगलं आहे, ही डेव्हलपमेंट झाली पाहिजे. आपण तिसरी मुंबई झालो. सगळ्यामध्ये एक सातत्याने मी प्रश्न विचारते आणि ज्याच्यासाठी मी पुढच्या काळात पूर्णपणे आमचा फोकस काम करण्याचा असेल किंवा म्हणजे स्थानिक माणसाचं काय चांगलं आहे, JSW येऊ दे, किती इंजिनियर्स लागणार, किती लोकल माणसांना कॉन्ट्रॅक्ट मिळणार, वकिली क्षेत्रात आपले वकील किती पुढे जाणार, इथे बसलेला एक वकील 50व्या कार्यक्रमाला असा गेस्ट म्हणून येईल का त्या पोस्टवर? हा प्रश्न आम्ही सातत्याने विचारतो आणि त्याच्यासाठी आम्ही सातत्याने यापुढे प्रयत्न करतो. आणि मला विश्वास आहे की ज्या पद्धतीने हे 25 वर्ष JSM college पुढे गेले, 100% इथल्या स्थानिक वकिलाला ते एक वेगळा प्लॅटफॉर्म करून दिलाय.